हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपल्या महाराष्ट्राला पहिल्या फर्स्ट स्त्री किंवा महिला उपमुख्यमंत्री मिळालेल्या आहेत, sunetra Ajit Pawar. Sunetra ताईंचे पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. पण मला का नाही, त्या कशा आल्या असतील, कसं बोलल्या असतील हे मी विचार करू शकत नाही. नो डाऊट, त्यांना काही विचार करणे एवढं सुद्धा मनाला काही सुचलं सुद्धा नसेल. शेवटी पार्टी ठरवते, पार्टीनं काय ठरवते तर त्यांना पार्टीचे भलेसाठी, त्यांचे पार्टीसाठी, त्यांचे पक्षासाठी करणं भाग पडलेलं आहे. नाही ते आपल्याकडे जनरली 13 दिवस पूर्ण होईपर्यंत, ॲटलिस्ट 15 दिवसापर्यंत म्हणा, घरातून बाहेर पडत नाहीत. पण हल्ली दिवस बदललेले आहेत, हल्ली बऱ्याच गोष्टी बदललेल्या आहेत. आणि ह्यांचं सुनेत्रा पवारांचं तर मी म्हणेन त्यांचं मन अजूनही स्थिर झालेलं नसणार. काय पार्टीच्या लोकांनी सांगितलं, इलाज नाही पार्टीसाठी म्हणून त्या आल्या असतील ॲज ए काय म्हणून मी ते सगळे लोकांसाठी ते सगळं सांभाळलं असेल. नो डाऊट, ही प्रथा काही अशी वेगळी नाही आहे. आपल्याला माहीत आहे, इंदिरा गांधींचं निधन झालं तेव्हा जेमतेम 5 तासात राजीव गांधींनी प्राईम मिनिस्टर म्हणून शपथ घेतलेली आहे. त्यामुळे ह्याच्याबद्दल कोणी काही बोलू शकत नाही आहे. आणि आता ताईंबद्दल बोलायचं म्हणजे आज आता त्या राष्ट्रवादीच्या सर्वे सर्व आहेत.
आणि त्यांचं माहेर धाराशिव, म्हणजे उस्मानाबाद जिल्हा, हल्ली धाराशिव म्हणतात. तिथे तेर म्हणून एक गाव आहे, तिथे चांगलं वस्तुसंग्रहालय आहे पूर्वीचं. आम्ही जाऊन बघून आलेलो आहोत. का म्हणजे माझ्या मुलाची पोस्टिंग उस्मानाबादला होती तेव्हा आम्ही गेलो होतो. त्या गावच्या आहेत आणि त्यांना राजकीय परंपरा पण आहे. त्यांचे वडील बाजीराव पाटील हे पक्षात होते आणि त्याच्याशिवाय त्यांचे चुलत भाऊ पद्मसिंह पाटील, म्हणजे त्यांचे चुलत भाऊ आहेत हे. हे आपल्याला माहीत आहे, मंत्री वगैरे सगळं होतं. त्यामुळे आता हे त्यांचं सगळं दुःख जरा हे झालं, नॉर्मलला त्या आल्यावर त्या अगदी व्यवस्थितपणे काम करतील ह्याची मला खात्री आहे. का म्हणजे आत्तापर्यंत सुद्धा त्या बारामतीत असताना सुद्धा, हे एका 20-25 वर्षापूर्वीचं सुद्धा तिथलं तर B.Ed college, hostel हे सगळ्याची देखरेख त्या अगदी उत्तमरित्या करत होत्या. सगळ्यांच्या त्या वहिनी साहेब झालेल्या होत्या तेव्हाही. आणि आता त्यांचे म्हणजे राष्ट्रवादी पक्षातनं काही लोक म्हणतात त्या नॉन बारामतीकर कसा पक्षप्रमुख अहो, त्या लग्न झाल्यावर तुमचे घरात आल्यात, पवार घरात आल्यात, म्हणजे त्या पवार आहेत, त्या पण बारामतीकर आहेत, त्या काही बाहेरच्या नाही आहेत. त्यामुळे लोक त्यांना नक्की एक्सेप्ट करणार. आणि तिथल्या लोकांचे म्हणण्याप्रमाणे sunetra पवार खूप व्यवस्थित वागणे, बोलणे, तर अगदी हंबल, प्रेमळ, समजून घेणाऱ्या अशा आहेत. त्यामुळे त्या त्यांच्या कामात कुठेही कमी पडणार नाहीत. आणि मी म्हटल्यासारखं त्यांना वारसा पण आहे, त्यामुळे त्यांना पूर्वीपासून पण राजकारणाची तीही माहीत आहे. ते एन्व्हायरमेंटमध्ये वाढलेले असल्यामुळे नंतर सासरी आल्यावर तर काय प्रश्नच नाही आहे. त्यामुळे त्यांना भरपूर त्या सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे, माहीत आहे. त्यामुळे त्या हे काम खूप चांगलेपणानं करतील. आणि सर्वात मोठं म्हणजे त्यांना महाराष्ट्राचा पहिल्या महिला उपमुख्यमंत्री, हां, deputycm CM म्हणून पदभार मिळालेला आहे. कुठलाही पहिलं म्हणजे तर कौतुकाचं असते हो. त्यामुळे हे परत त्यांचे पुढचे सगळे वाटचालींसाठी आपले सर्वांतर्फे खूप खूप शुभेच्छा. हे बघा, मला पार्टी तर हे काही मी विचार करत नाही. एक स्त्री म्हणून अहो केवढं दुःख, चौथ्या दिवशी बाहेर पडून यायचं म्हणजे काय चेष्टा आहे का? 15-20 दिवस झाले तरी आपण बोलू शकत नाही, कोणी बोललं तरी आपल्याला रडू येते, अशी परिस्थिती असते. तसं असताना चौथे दिवशी बाहेर पडून हे सगळे कार्यक्रमात भाग घेण्याने त्यांचे मनाला पण किती त्रास झाला असेल हे मी समजू शकते. काही लोक म्हणतात नाही एवढे लवकर करायला नको होतं, जरा थांबायला पाहिजे होतं वगैरे. पण हे आपले sunetra ताईंचं काय आहे ते काही विचार केला नसणार, काही नाही. हे सगळं ठरवणारे वगैरे सगळे त्यांचे पार्टीचे लोक आहेत आणि त्यांचे पार्टीचे लोकांना दादांनंतर sunetra ताई म्हणा, वहिनी म्हणा, जनरली वहिनी म्हणतात त्यांना तिकडे, त्या पाहिजे आहेत. मग पार्टीचे लोकांना पाहिजे म्हटल्यावर त्यांना त्या लोकांकडे पण लक्ष द्यायला लागते ना. फक्त आपलं दुःख घेऊन बसून चालणार नाहीये. नो डाऊट त्यांचं भरून न येणारं दुःख आहे. मला तोच वाटत होतं बघताना, अयो कशा त्या तिथे गेल्या असतील, कशा बोलल्या असतील, कसं काय म्हणजे I can't imagine. पण देवानं त्यांना बळ दिलं. एवढंच काय, त्यांचे मिस्टरांना म्हणजे अजितदादांना पण त्या त्या खुर्चीवर बसलेलं बरं वाटेल बघताना. त्याच्यासाठी ते हो म्हटलं असेल. मग शेवटी काय असते हो, आपण पब्लिक लाईफमध्ये गेल्यावर आपल्याला स्वतःचे असे कंप्लीट काही काही निर्णय घेता येत नाहीत. आपले बाकीचे पार्टीचे लोक, आपले फॉलोवर्स, हे सगळ्यांकडे लक्ष द्यावं लागते. त्यामुळे त्यांना न इलाज झालेला असणार आहे हे मला नक्की जाणवते. अहो ते शपथ घेतली तेव्हासुद्धा मला असं भरून आला का माहीत नाही, मला वाटलं आतनं किती दुःखी झालेल्या असतील त्या, त्यांची परिस्थिती किती बिकट झाली असेल ना, इलाज म्हणून येऊन हे सगळं करणं नाहीये. मला खूप त्याच्याबद्दल वाईट वाटलं. एक स्त्री म्हणून अशी वेळ कोणावरही येऊ नये असं मला वाटलं. पण मी म्हटल्यासारखं त्यांना सासरी तरी भरपूर अनुभव आहे राजकारणातला, माहेरचा पण वारसा आहे आणि त्यामुळे त्या पुढचं आपलं सगळं जे काही त्यांना सरकार जबाबदारी देते ती सगळी जबाबदारी छानपैकी पार पाडतील. परत एकदा sunetra पवार, तुमचे पुढील वाटचालीसाठी माझ्यातर्फे आणि माझे सगळे व्ह्युअर्सतर्फे खूप खूप शुभेच्छा. Have a good day.